सकाळच्या धुक्यात हरवलेली किरणाची हलकी सर, रूमच्या खिडकीतून दिसला निसर्गाचा शांत आणि सुंदर स्वर. हवा थंडगार, मन अगदी शांत, क्षण हा स्वर्गासारखा. आजचा गुड मॉर्निंग या दृश्यामुळे झाला असा खास. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सर्व? आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. सकाळच्या मस्त व्ह्यूनंतर फ्रेश झालो, त्यानंतर ब्रेकफास्टसाठी खाली गेलो. एकदम उत्तम असा ब्रेकफास्ट होता, छान पोट भरून खाल्लं. रुद्राने खूप मजा केली. तिथेच बाजूला गेम झोन होता, तिथे तिचं खाणं खेळणं असं चालू होतं. तिने मस्त असा पोट भरून नाश्ता केला. त्यानंतर चहा कॉफी हे पण आमचं सर्व घेऊन झालं. त्यानंतर थोडा वेळ आम्ही गेम झोनमध्ये खेळलो. इथे कॅरम होता, चेस होता, टेबल टेनिस होता, बरेच गेम होते. इकडं रुद्राक्षीचं तिचं तिचं खेळणं चालू होतं. त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून मस्त असा कॅरमचा एक डाव खेळला. त्यानंतर आम्ही गेलो Swimming पूलमध्ये. पाणी खूप थंडगार होतं.
हा, बापरे, Swimming करायची तुला?
मी तर काही गेली नाही आहे.
कशी करते Swimming पिऊ? हा, कशी करते बापली.
रुद्राक्षी सारखं पाण्यातून आत बाहेर आत बाहेर करणं चालू होतं. पाणी थंड असल्यामुळे ती पाण्याला भीत होती. तिने बऱ्यापैकी एन्जॉय केला. मस्त या दोघांचं चालू होतं एन्जॉय करणं आणि मी इकडून मस्त त्यांचे व्हिडिओ शूट, फोटोज वगैरे घेणं माझं चालू होतं.
नाही पडत मग, नाही पडत बाबा, पकडी बाबा. पाणी कसं होतं ग? थंड थंड होतं पाणी. अ, त्याची केली तू Swimming केली? थंड पाणी होतं ना?
यांना पण सुरुवातीला पाणी थंडगार लागलं, पण शेवटी नंतर त्यांना मस्त त्यांना मज्जा आली. त्यांनी मस्त Swimming केली. त्यानंतर आम्ही आवरून Mapro Garden ला गेलो होतो. तोपर्यंत रुद्राक्षी झोपली होती गाडीमध्ये. पाण्यामध्ये मस्त तिने खेळून तिला लगेच ती गाडीत बसल्या बसल्या तिला लगेच झोप लागली. त्यानंतर आम्ही इकडे Mapro Garden ला आलेलो. सुंदर आहे प्लेस हे पण. त्यानंतर तिथे थोडी शॉपिंग केली आणि इथे बऱ्याच गोष्टी टेस्टिंगसाठी असतात. बरेच प्रोडक्ट त्यांनी ठेवलेले आहेत. टेस्ट फ्रीमध्ये मस्त छान असं टेस्ट करायचं आणि आवडलं तर घ्यायचं. तर बऱ्यापैकी आपल्याला नवीन नवीन असे टेस्ट करायला भेटतात प्रोडक्ट त्यांचे. त्यानंतर बऱ्याच गोष्टी टेस्ट करून झाल्यानंतर मी काही असं काही जास्त काही खरेदी केलं नाही. मी एक आपलं स्ट्रॉबेरी जाम घेतला आणि एक आपलं केचप घेतलं. हे मला आवडले त्यांचे. त्यानंतर गेम्स खेळले भरपूर. इथे गेम्स होते आणि हे चॉकलेटचे गेम पहा. खाली मुलांना सोडतात ते आणि जेवढे त्यांच्या हातात येईल तेवढं ते चॉकलेट घेऊन यायचं. एकशे अठ्ठ्याण्णव रुपये I think काहीतरी त्याचं तिकीट होतं. त्यानंतर हा चॉकलेटचा पाऊस. आम्ही पण एकशे अठ्ठ्याण्णवचं तिकीट काढलेलं आणि रुद्राक्षीचे पप्पा गेलेले आणि भरपूर असे चॉकलेट त्यांनी गोळा करून आले होते. त्यानंतर आम्ही तिथे तीन गेम खेळलो. जवळपास पाचशे पाचशेचे तीन गेम खेळले होते एक टेडीसाठी. शेवटच्या ह्याच्यात आहे, मी ती क्लिप ॲड केलेली आहे. त्यानंतर आम्ही थोडं खाण्यासाठी थांबलो होतो. इथे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम घेतलेली ही तीनशे साठची I think आहे ती आणि खूप छान टेस्ट आहे. त्यानंतर सँडविचसुद्धा घेतलेला, सँडविच आणि फ्राईज वगैरे ते पण छान आहे. त्यानंतर पहा रुद्राक्षीला हे मस्त असा बुबू जिंकला. जवळपास आम्ही पंधराशे रुपये खर्च केल्यानंतर तो कुत्रा भेटलेला आहे. त्यानंतर तिकडून आम्ही वॅक्स हे ॲक्वेरियम बघायला आलेलो. खूप सुंदर आहेत आणि एवढे सुंदर फिश आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, जवळपास भरपूर फिश आहेत.
ए हे बघ, आपण जिकडे गेलो तिथून तिथे रिटर्न यायला बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आपण ज्या डायरेक्शनला जातोय ना बघ, लगेच त्या पलटी मारतायत त्या.
किती पातळ आहे बघ ते.
हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ. तुम्ही तिकडून या, तुम्ही तिकडून या. झालं, हे बघा, यांचं जम्बलिंग झालं बघ.
त्यानंतर बरेचसे खूप सुंदर सुंदर फिश पाहिलेले आहेत. तुम्ही पण कधी इकडे प्लॅन केलात ना, इथे नक्की व्हिजिट द्या. दोनशे पन्नास पर पर्सन इथे तिकीट आहे आणि खरंच खूप सा छान आहे आणि लहान मुलं तर खूप एन्जॉय करतात. रुद्राक्षीने खूप एन्जॉय केलेलं आहे आणि खूप सुंदर मेंटेन वगैरे केलेलं आहे. एवढं सुंदर स्वच्छ वगैरे के ठेवलेलं आहे त्यांनी. माशा फिश वगैरे या एवढ्या छान दिसतात आणि पूर्ण थ्री डी ग्लासमधून त्यांनी ते सेट केलेलं आहे. तसं
शॉक मारते का?
हम्म.
कोणती फिश आहे?
इल फिश, पण ही बर्मुडा ट्रायंगल वाली आहे म्हणे.
इल फिश. ए, किती मोठी आहे ती, सापासारखीच आहे.
आता बघ.
दात आहे तिला,
काय हाय काय हे?
ती शॉक मारते. ओ शपथ.
त्यानंतर आम्ही सर्व फिश वगैरे पाहून झाल्यानंतर बाहेर पडलो आणि तिथून आम्ही निघालो मार्केटसाठी.
मस्त आम्ही निघालो मार्केट यार्डला शॉपिंग करायला. हो ना? हो.
होय.
पण काय करायचं नाही, बघायचं.
काय बघायचं नाही?
मार्केट बघायला चाललोय आपण.
मार्केट बघायला नाही, मार्केट शॉपिंग करायला जायचं असते. मार्केट बघायला कोण जाते?
त्यानंतर वाटेतच वेण्णा लेक वगैरे पण लागतं, तिथे खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही तिथं थांबलो नाही. डायरेक्ट आम्ही मार्केटला पोहोचलो आणि पूर्ण छान मार्केट फिरलो. आणि एवढे सुंदर क्यूट क्यूट पर्स होते ना, रुद्राक्षीला घे म्हणलं तर तिला नको पाहिजे होते, ती नको म्हणत होती, नाहीच घ्यायचं म्हणून शेवटी नाही घेतलं. मग कॉर्न वगैरे खाल्ले आणि रूमवर आलो. आणि हे पहा एवढं चॉकलेट जमा झालेत ना, ते रुद्राक्षीचं खेळणं चालू होतं. कट टू डे टू रूममधले असे कोण कोण शॅम्पू जे आपल्याला बॉटल्स वगैरे ठेवलेले असतात ते घरी घेऊन येतं परत रिटर्न, ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि छान असं इथे पण मी थोडा फोटोशूट वगैरे केला मस्त रेडी झाल्यावर वगैरे. नंतर मस्त असा ब्रेकफास्ट केला, डोसा होता, मिसळ पाव होती आणि मस्त छान छोटे छोटे कपकेक होते. चहा वगैरे घेतला आणि परत निघता निघता फोटोशूट केला, कारण चेकआउट करायचं होतं. त्यानंतर आम्ही चेकआउट करून आम्ही दर्शनाला गेलो महादेवाच्या, श्री क्षेत्र महाबळेश्वर यांचं दर्शन घ्यायला. खूप सुंदर मंदिर आहे आणि इथे मुखदर्शन आणि आतून दर्शन घ्यायची लाईन वेगळी असते. गर्दी तेवढी नव्हती, त्याच्यामुळे दर्शन खूप छान झालं. तुम्हालाही मी थोडंसं बाहेरून असं दर्शन दाखवते, तुम्ही पण इथून दर्शन घेऊ शकता. ही मुखदर्शनाची लाईन होती. त्यानंतर दर्शन घेतलो आणि आम्ही रिटर्न निघालो, जास्त काही फिरलो नाही कारण खूप थकलो होतो आणि घरी पोहोचायचं पण होतं लवकरात लवकर. त्यानंतर हे आहे सातारा. रुद्राक्षीचा जन्म हा साताऱ्याचा आहे. तिला मी दाखवत होते, उठ म्हणत होते, सातारा आलाय ग, उठ, जन्मगाव पहा. ती तर काही उठली नाही. त्यानंतर प्रवास आम्ही जवळपास पाच वाजता घरी पोचलो सांगलीला आणि मस्त असा आमचा विकेंड एन्जॉय झालेला आहे. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.